नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या हिवाळा चालू आहे आणि बाजारामध्ये हिरवागार पालक खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असतो. त्याचसाठी आज आपण पालकाची हिरवीगार आणि टम्म फुगलेली पालक पुरी बनवणार आहोत. बऱ्याचदा पालक पुरी बनवताना पुरी फुगत नाही किंवा चिकट होते किंवा पालक पुरी खूप जास्त प्रमाणात तेल शोषून घेते, त्यामुळं खूप जास्त तेलकट होते. अशा काही समस्या आपल्याला पालक पुरी बनवताना निर्माण होतात. त्यासाठी इथे मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. पालक पुरी बनवण्यासाठी अर्धी जोडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि देठ काढून घेतलेले आहेत. पालक अर्धा चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं बारीक काप करून टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकून पातळ प्युरी तयार करून घ्यायची आहे. पालक प्युरी एकदम बारीक करायची आहे आणि जर जाड राहिली असेल तर गाळणीने गाळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पालक प्युरी करताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. सर्व पालक प्युरी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर पाव वाटी बारीक रवा टाकायचा आहे. अर्धा चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सर्व पिठाचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याची गरज पडली तरच पाणी टाकायचं, नाहीतर पाणी जास्त वापरायचं नाही, पीठ पातळ होईल त्यासाठी. इथे मी पालक पुरी बनवताना जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही, कारण जास्त मसाले जर वापरले तर पालकाची जी ओरिजिनल चव आहे ती कमी होते. पालकपुरीमध्ये पालकपुरीचं वेगळेपण अजिबात राहत नाही. इथे मी घट्ट पीठ तयार करून ठेवलेलं आहे. आता पीठ दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारणतः तुम्ही पोळी करण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतात तेवढा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आणि त्यानंतर त्याची मोठी पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना नेहमी आपण जितकी पातळ पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड पोळी लाटायची आणि खूप जास्त जाड पण पोळी लाटायची नाही, कारण त्याच्या आपल्याला पुऱ्या तयार करायच्या आहे. पातळ जर पोळी लाटली म्हणजेच पुऱ्या जर पातळ झाल्या तर पुरी फुगत नाही. इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. एखादं बरणीचं किंवा स्टीलचं टोकदार झाकण घ्यायचं आणि त्यांनी छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. ही एकदम सोपी आणि लवकर होणारी पद्धत आहे. आता पुऱ्या कट करून झाल्यावर एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि सर्व पुऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. आणखी एक महत्त्वाची टीप, पुऱ्या लाटून झाल्यावर जास्त वेळ ठेवायच्या नाही, लगेचच तळायच्या. जास्त वेळ ठेवल्यावर पुरीला पाणी सुटतं आणि त्यामुळे पुरी फुगत नाही आणि जर पुरी फुगलीच तर ती खूप जास्त तेल शोषून घेते. आता पुरी तळण्यासाठीची महत्त्वाची टीप, पुरी तळण्यासाठी तेल परफेक्ट तापलंय हे कसं ओळखायचं? तेलामध्ये एक छोट्या आकाराचा पिठाचा गोळा टाकायचा, तो जर न चिकटता वरती आला तर समजायचं तेल एकदम परफेक्ट तापलेलं आहे. आणि मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता पुरीला हात न लावता सुद्धा पुरी अगदी टम्म फुगलेली आहे आणि सर्व पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या आहे. यानंतरची बॅच सुद्धा अशीच मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. दोन्हीही बाजूने अगदी सोनेरी रंगावरती पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. तळून झाल्यावरती चाळणीमध्ये सर्व पुऱ्या काढून ठेवायच्या आहे. पुऱ्या जर गरम गरम ताटामध्ये काढून ठेवल्या तर पुऱ्यांना घाम येतो आणि पुऱ्या ओल्या होतात. पुऱ्या तळतानाची आणखी एक महत्त्वाची टीप, पुऱ्या तळत असताना दोनपेक्षा जास्त पुऱ्या एकासोबत टाकायच्या नाही, दोन किंवा तीनच पुऱ्या सोबत टाकायच्या. त्या पण एक पुरी फुगली तर दुसरी पुरी आणि दुसरी फुगली तर तिसरी पुरी अशा ऑर्डरमध्ये टाकायच्या, सोबत टाकायच्या नाही. नाहीतर सर्व पुऱ्या सोबत टाकल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि पुऱ्या फुगत नाही. या उलट तेलसुद्धा शोषून घेतात. आणि आपली कढई छोटी असते आणि एकसोबत सर्व पुऱ्या टाकल्यावर म्हणजे तीनपेक्षा जास्त पुऱ्या टाकल्या तर पुऱ्यांना फुगण्यासाठी जागा कमी पडते, त्यामुळे पुऱ्या फुगत नाहीत. आता तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व पुऱ्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत आणि प्रत्येक पुरी अगदी टम्म फुगलेली आहे. फक्त दरवेळी पुरी करताना त्यामध्ये थोडासा रवा नक्की वापरा, कारण त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण पुरीसाठी पीठ मळतो ते जर पातळ झालं तर रवा फुगतो आणि रव्यामुळे पिठामधलं पाणी कमी होतं आणि पिठाची कन्सिस्टन्सी घट्ट राहते, पातळ होत नाही. त्यामुळे पुऱ्या पातळ पण होत नाही आणि अगदी टम्म फुगतात आणि तेलसुद्धा शोषून घेत नाही. आता मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते. पुरीने आतमध्ये अगदी थोडंसुद्धा तेल शोषलेलं नाही. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.